AMRAVATI येथील तपोवन परिसरातील मार्डी रोडवरील जय भोले कॉलनीमध्ये जखमी अवस्थेत फिरणाऱ्या घोड्याला वसा संस्थेच्या ॲनिमल्स रेस्क्यू टीमने रेस्क्यू केले. मालकाने त्याला जखमी अवस्थेत सोडून दिल्याने दुर्लक्ष झाले आणि जखमेत फार इन्फेक्शन झाले. याबाबत सविस्तर वृत्त असे की प्राणीप्रेमी विनोद कोसले यांना एक गावरानी तट्टू जातीचा घोडा गंभीर जखमी अवस्थेत तपोवन परिसरातील जय भोले कॉलनीमध्ये दिसला. त्यांनी दोन दिवस वाट बघितली, मात्र मालक त्या घोड्याकडे फिरकलाच नाही. त्यांनी लगेच वसा संस्थेच्या रेस्क्यू हेल्पलाईनवर ही माहिती दिली. वसा ॲनिमल्स रेस्क्यू सेंटरच्या टीमने या जखमी घोड्याला रेस्क्यू केले. त्या जखमी घोड्याला रेस्क्यू केल्यानंतर वसा टीमने त्याचे रेक्स असे नामकरण करीत पुढील उपचार व काळजीकरिता त्याला श्री गोरक्षण संस्थेच्या गोवर्धन पशु वैद्यकीय दवाखान्यात दाखल केले. इथे डॉक्टर दीपक कर्रे रेक्सवर उपचार करीत आहेत. उपचारासाठी रेस्क्यू करून आणलेला रेक्सचा मागील डावा पाय अत्यंत गंभीर दुखापत झालेला आहे. योग्य वेळी मालकाने त्याला उपचार पुरवले असते तर त्याची आज ही अवस्था झालीच नसती. रेस्क्यूच्या पायाचे हाड पूर्णतः मोडले असून त्याला ओपन वाउंड फ्रॅक्चर आहे. जखमेत भरपूर इन्फेक्शन झाल्यामुळे तो पाय जमिनीवर टेकवू शकत नाही. रेक्सच्या पायाचे हाड न जुळल्यास त्याचा पाय काढावा लागू शकतो, असे डॉक्टर दीपक कर्रे, पशुचिकित्सक, वसा संस्था अमरावती यांनी सांगितले आहे. पाळीव पशु जसे गाई, म्हशी, बकरी, डुक्कर, घोडे, गाढव यांना कोणत्याही कारणाने रस्त्यावर मोकाट सोडू नका. भर रस्त्यात ते बसले असल्याने वाहतुकीचा खोळंबा होतो, अपघात होतात, ज्यामध्ये पशु आणि वाहन चालक दोघेही जखमी होतात. काही घटनेत मृत्यू झाल्याची उदाहरणे आहेत. मोकाट गाई बैलाला कत्तलीसाठी चोरून नेण्याची ही शक्यता नाकारता येत नाही आणि उघड्यावर प्लास्टिक पन्नीमध्ये फेकलेले पदार्थ सुद्धा हे पशु खाऊन घेतात, त्यामुळे त्यांच्यावर दुर्दैवी मृत्यू ओढावत असल्याची माहिती वसाचे ॲनिमल्स रेस्क्युअर भूषण सायंके यांनी दिली. वसा ॲनिमल्स रेस्क्यू टीमचे सदस्य गणेश अकर्ते, पुरुषोत्तम डोंगरे, रोशन इंगळे, भूषण सायंके, आदित्य रामटेके, राधेय माकडे, समीप बनसोड, कुणाल घोंगडे आणि शुभम सायंके यांनी रेक्सला रेस्क्यू केले. दस्तूरनगर येथील गोसदन येथे नंदू दिवे व सहकारी रेक्सची देखभाल करीत आहेत. Vidarbha news bureau, Amravati.